ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल, काही त्यांचे काय म्हणतात त्याला, हां, संपत्ती असेल, तर ते त्यांचं CIDनं त्यांचं काम केलेलं आहे. तो तपासाचा भाग आहे, त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत. पण त्याला लवकरात लवकर अटक करा, बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे.
तुमची भेट देखील होणार होती CID अधिकाऱ्यांची, ती भेट कधी असेल आणि काय तुम्ही सादर करणार तिथं?
त्यांनी निरोप दिला CID ऑफिसनं किंवा आम्हाला काही वाटलं त्याच्यामध्ये, आम्हाला काही कुठली गोष्ट कमी जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण CID ऑफिसरकडे जातो. आणि उद्या प्रामुख्यानं गावकऱ्यांची एक मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही उणीवा आहेत, यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू.
67 दिवस होत आहेत घटनेला, मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते, समाधानी आहात या गोष्टीवर?
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकतील. मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा, निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत, वेळोवेळी मागणी करत आहेत. तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काही पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ. पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतोय की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्या.